ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्याकडून ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्रजी यांना श्रद्धांजली. धर्मेंद्रजी आता आपल्यात राहिले नाहीत. त्यांच्या निधनाची अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. त्यांना मी माझ्याकडून श्रद्धांजली अर्पण करते. अत्यंत चांगले चित्रपट त्यांनी बनवले आणि चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीत नव्हे तर संपूर्ण जगतात, देशात त्यांची ओळख निर्माण झाली आहे. धर्मेंद्र यांचे खडसे कुटुंबियांशी फार जवळचे संबंध होते. जळगावमधील अनेक कार्यक्रमांना गेल्या काळात ते उपस्थित राहिले. ते आज आपल्यात नाहीत, मात्र त्यांच्या आठवणी नक्कीच आपल्यात राहतील, अशी प्रतिक्रिया केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. पाहूया त्या काय सांगतात.
क्या कहना चाहेंगे हिंदी सृष्टि के धर्मेंद्र जी जो आज नहीं रहे, किस तरह आप उनसे जुड़े रहे?
धर्मेंद्र जी को पहले मेरी तरफ से मैं श्रद्धांजलि अर्पित करती हूँ. हम सबको पता है, जब हम छोटे थे तब से वो एक काफ़ी सुपरस्टार थे. उन्होंने काफ़ी अच्छा काम फिल्म इंडस्ट्री में किया है. काफ़ी अच्छे मूवीज़ उन्होंने लोगों के लिए बनाई. एक अच्छा समाज कारण भी उनके माध्यम से होता था, क्योंकि उनकी जो धर्मपत्नी हेमा मालिनी जी, वो हमारे साथ, मेरे साथ सांसद भी अभी है और पिछले टर्म में भी मेरे साथ थी. तो एक अच्छा स्वभाव उनका था, हमेशा से लोगों के साथ मिलजुल के रहते थे और एक ग्राउंड लेवल से आए हुए एक्टर थे. उन्होंने अच्छी एक पहचान अपनी पूरी देश में, पूरी दुनिया में उन्होंने बनाई. तो आज हम सबको इस बात का दुख है कि आज वो हमारे बीच में नहीं रहे, लेकिन मैं मेरी तरफ से पूरी भावपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करती हूँ.
फॅमिली की भी उनके साथ में कुछ रिलेशन रहे पिछले सालों में अगर देखा जाए तो?
नहीं, जैसे मैंने पहले कहा कि हेमा मालिनी जी हमारे साथ ही, मेरे साथ सहकारी है, सांसद है वो खुद भी, और हमेशा हमारा उनके साथ बातचीत रहती थी. और जब मुंबई में वो रहते हैं तो मुझे मतलब हमेशा से हमारा रिलेशन उनके साथ रहा है. ज़्यादा तो नहीं कह पाऊंगी, लेकिन एक दो बार में मैं उनसे मिली हूँ.
धर्मेंद्र जी आता या दुनियेत नाही राहिलेले आहेत.
धर्मेंद्रजी आता आपल्यात नाही राहिलेलं आहे, हे एक अत्यंत दुःखद बातमी आहे. मी माझ्याकडनं श्रद्धांजली अर्पित करते, कारण की धर्मेंद्रजींचं एक पूर्ण फिल्म इंडस्ट्रीजमध्ये खूप चांगलं नाव होतं. खूप चांगले मूवीज त्यांनी बनवले. एक मूवीजच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत चांगले संदेशसुद्धा त्यांनी द्यायचा प्रयत्न केला आणि एक ग्राउंड लेवलपासनं आलेले ॲक्टर होते. आणि आपण बघू शकतो की एक ओळख त्यांची पूर्ण देशभरामध्ये, जगभरामध्ये एक चांगल्या नावाने, म्हणजे त्यांच्या एक ॲक्टरच्या नावाने ही झालेली होती. त्यांच्या ज्या पत्नी आहे हेमा मालिनीजी, त्या आमच्यासोबत खासदार आहे स्वतः, तर नेहमी आमचं बोलणं त्यांच्यासोबत राहायचं आणि एक खूप चांगली फॅमिली ती आहे. आणि नक्कीच याचं दुःख आहे की आज धर्मेंद्रजी आपल्यासोबत नाही आहे, तर मी माझ्याकडनं श्रद्धांजली अर्पित करते.
नाही, त्यांच्यासोबत संबंध राहिलेले आहे. जळगावमधल्या अनेक कार्यक्रमांना स्वतः गेस्ट किंवा त्यांचं कुटुंब या ठिकाणी येऊन गेलेलं आहे.
नक्कीच ते स्वतः आपल्या राज्यात राहणारे ॲक्टर आहे आणि अनेक फिल्म इंडस्ट्रीचे लोक आपल्या मुंबई राजधानीमध्ये राहतात, त्याच्यामुळे संबंध सगळ्या लोकांशी होते. आणि हेमा मालिनी पण भाजपच्या आहे, त्या भाजपकडून निवडून आलेल्या आहे, भाजपचं आधीपासनं काम करतात, म्हणून त्या कुटुंबाशी आधीपासनं संबंध आहे. बऱ्याच वेळा त्यांचं आपल्याकडे येणं जाणं पण होतं, ते एक फॅमिली रिलेशन आधीपासनं राहिलेलं आहे. पण दुःख नक्कीच ह्या गोष्टीचं आहे की आज ते आपल्यात नाही आहे, पण त्यांच्या आठवणी ज्या आहेत त्या नक्कीच आपल्यासोबत राहतील.